नमस्कार, मी इंदिरा News Uncut च्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या Rupali Thombre पाटील यांनी राजीनाम्याच्या चर्चांवर स्पष्टीकरण देताना मी पक्षाचा राजीनामा दिला नसल्याचं सांगितलंय. मात्र प्रवक्तेपदावर फेरनिवड न झाल्याने मी नाराज आहे आणि मला अजितदादांकडे न्यायाची अपेक्षा असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. एका टीव्ही चॅनलच्या चुकीच्या वृत्तामुळे गैरसमज झाल्याचं म्हणत मी पक्षासोबतच असल्याचं रुपाली पाटील यांनी स्पष्ट केलंय. बावधन येथील रामनदीत सोमवारी सकाळी बिबट्या पाणी पिताना दिसलाय. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली होती. एका नागरिकाने प्रत्यक्ष बिबट्याचे फोटो काढून वनविभागाला पाठवले. मात्र काही वेळातच बिबट्या तेथून पसार झाल्याने या भागात भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान वनविभागाने लोकांना सावधान राहण्याचा सल्ला दिलाय. पिंपरी चिंचवड परिसरात मोठ्या प्रमाणावर बांधकामे सुरू असून त्याच्या राडारोड्याचा त्रास मात्र सामान्य नागरिकांना होतोय. तर काही भागातील रस्त्यातील सांडपाणी वाहून नेणाऱ्या गटारांच्या चेंबरची झाकणं नादुरुस्त झाल्याने अपघाताचा धोका वाढलाय. तीर्थक्षेत्र आळंदीत मोठ्या संख्येने लोक येतात. प्रचंड वाहतूक कोंडी होतीये. पुण्यापेक्षा वाईट अवस्था आळंदीत होते. तेथील वाहतुकीचं संचलन व्यवस्थित झालं पाहिजे. त्यासाठी आळंदीला बायपास वर्तुळाकार मार्ग केला जाणार आहे. त्यासाठी अठ्ठावन्न कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर केलाय. या माध्यमातून आळंदीतील वाहतुकीची कोंडी सोडवता येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. आम्ही केवळ भाषणं करून निघून जाणारे लोक नाही, तर दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे लोक आहोत, असंही ते म्हणाले. पुण्यातील चंदननगर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीत एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये भीषण आग लागून नव्वदहून अधिक कुटुंब दुर्घटनाग्रस्त झाली होती. या आगीला आठ महिने पूर्ण होऊनही सरकारने पुनर्वसनाची कोणतीही ठोस पावलं उचलली नाहीयेत. यामुळे संतप्त झालेल्या रहिवाशांनी येत्या नऊ डिसेंबरला नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान आत्मदहनाचा इशारा दिलाय. या भागात एस आर ए प्रकल्प येणार असल्याने जाणीवपूर्वक आग लावण्यात आली होती असा आरोप रहिवाशांनी केलाय. याबाबत आमच्या प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी नागरिकांशी संवाद साधलाय, पाहूयात. पुणे सोलापूर रोडवरील लोणी गावात जगताप हाईट्स या इमारतीत मोठा स्फोट झाल्याची घटना काल घडली आहे. या घटनेत एका महिलेसह दोघे जण जखमी झाले असून त्यांना लोणी काळभोरच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार गॅस गळती होऊन मोठा स्फोट झाला. यावेळी दिवाळीला आणलेले शिल्लक फटाकेही फुटले. घरातील करुणा जगताप या आगीत होरपळल्याने गंभीर जखमी झाल्यात. हा स्फोट इतका भयंकर होता की घराचे दरवाजे खिडक्या तुटून पडल्यात. सिंहगड रस्त्यावर मेट्रोचं काम करताना उड्डाणपुलाचं काय होणार? नव्याने उभारलेला उड्डाणपूल पाडणार की बाजूला मेट्रोचं खांब येणार, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. मात्र उड्डाणपूल बांधतानाच मेट्रोच्या खांबांची जागा निश्चित केली असून मेट्रोचे खांब उभारण्यासाठी सहासष्ट ठिकाणी उड्डाणपुलाचा छेद दिला जाणार आहे. पुणे विमानतळावरून प्रवास करताना प्रवाशांना वाहतूक कोंडीचा येताना जाताना मोठा फटका सहन करावा लागतोय. त्या पार्श्वभूमीवर वाहतूक पोलिसांनी या परिसरात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित सहा सीसीटीव्ही लावले. त्यानुसार पहिल्याच दिवशी एकशे साठ बेशिस्त वाहनधारकांवर ई चलनद्वारे कारवाई करण्यात आली आहे. मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील नवले पूल परिसरातील तीव्र उतारावरून वाहनांचा वेग वाढतोय. हा वेग कमी करण्यासाठी सुरक्षा मानकांनुसार उपाययोजना कराव्यात. अपघात प्रवण क्षेत्रात पोलीस चौकी स्थापन करावी. अग्निप्रतिबंधात्मक सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी करावी आणि संबंधित संस्थांनी परस्पर समन्वय ठेवून कार्यवाही करावी, अशा सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्या आहेत.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली म्हणून एकीकडे गौरव कृतज्ञता व्यक्त करण्यात येते, मात्र दुसरीकडे संघासाठी ही आत्मपरीक्षणाची वेळ आहे. संघाला शंभर वर्ष पूर्ण करायची नव्हती, त्यापूर्वीच आपलं काम पूर्ण करायचं होतं, मात्र हे झालं नाही. त्याला अनेक कारणं आहेत, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक डॉक्टर Mohan भागवत यांनी केलं आहे. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.